तिखट, झणझणीत आणि चटकदार हे तीन शब्द कानावर पडले ना की आपसुकच डोळ्यासमोर मिसळ पावचं चित्र उभं राहतं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे रत्नागिरीतील काही प्रसिद्ध मिसळ, ज्या ठिकाणी झणझणीत आणि तिखट मिसळ मिळते. म्हणजे दिवसाची सुरुवात कशी एकदम मस्त नाश्त्यापासून होते. तर पहिलं ठिकाण आहे रजनी उपहारगृह. रत्नागिरीकर या मिसळला गावडेंची मिसळ असं सुद्धा म्हणतात. अतिशय पूर्वीपासून या ठिकाणी मिसळ मिळते आणि यांचं वैशिष्ट्य माहिती आहे का, म्हणजे प्रत्येक वाराला वेगळ्या उसळीची मिसळ या ठिकाणी मिळते. काही जणांना काळ्या वाटाण्याची उसळ आवडते, काही जणांना हरभऱ्याची उसळ आवडते, काही जणांना मटकीची उसळ आवडते. सो सगळे ऑप्शन्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. दुसरी खास गोष्ट म्हणजे हे दादा फरसाण जे आहे ना ते सुद्धा स्वतः बनवतात, त्यामुळे मिसळ खाण्याची जी मजा आहे ती आणखी या ठिकाणी वाढते. फक्त पन्नास रुपयाला मिसळ या ठिकाणी मिळते. फक्त एक डिस्क्लेमर देतोय की मिसळ अतिशय झणझणीत आणि तिखट आहे. म्हणजे मी ज्यावेळेस ही मिसळ खायला गेलो होतो माझा कान अक्षरशः लाल झाला होता, पण एक थोड्या वेळाने ना मिसळची जी चव आहे ती तुम्हाला जाणवते की अतिशय सुंदर पण आहे, म्हणजे चविष्ट मिसळ आहे ही. म्हणजे मिसळ खाताना तुम्ही ती गोष्ट एन्जॉय करता आणि मिसळ प्रेमी जे असतात ना त्यांना मिसळ खाताना कशी असा मस्त घाम आला पाहिजे, मजा आली पाहिजे, मिसळ तिखट लागली पाहिजे, तर परत परत त्या ठिकाणी जावंसं वाटतं. आणि म्हणूनच कन्सिस्टंटली रत्नागिरीकर तिखट मिसळ खाण्यासाठी या ठिकाणी जातात. तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तर दुसरं ठिकाण सांगण्याआधी आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण का असेच व्हिडिओज आता रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर दुसरं ठिकाण जे आहे ते सुद्धा रत्नागिरीतील अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे, हॉटेल रसराज. मुंबईला जे रत्नागिरीकर राहतात किंवा पुण्यात जे रत्नागिरीकर राहतात ते जेव्हा सुट्टीला इथे येतात ना त्यावेळेस त्यांनी प्लॅनिंग ॲडव्हान्समध्ये केलेलं असतं की या ठिकाणी जाऊन आपल्याला मिसळ खायचीच आहे. मिसळची टेस्ट म्हणाल तर फार तिखट मिसळ या ठिकाणी मिळत नाही, अतिशय नॉर्मल मिसळ असते जे कोणीही खाऊ शकतात इझिली, अगदी लहान मुलं सुद्धा इझिली खाऊ शकतात. पण तुम्हाला जर तिखट हवी असेल मिसळ तर एक्स्ट्रा कट तुम्ही त्यांच्याकडून मागून घेऊ शकता आणि तुम्हाला हवी तशी मिसळ तिखट करू शकता. तर या मिसळमध्ये पोहे, पापडी, वाटाणा आणि रस्सा मस्तपैकी मिक्स करून दिलेला असतो, थोडीशी शेव पण असते. आणि ज्यावेळेला त्यावर लिंबू पिळताना आहा हा, मिसळमध्ये असा मस्तपैकी पाव भिजवून घ्यायचा आणि मिसळचा आनंद घ्यायचा. अतिशय सुंदर या ठिकाणी मिसळ मिळते. साठ रुपयाला मिसळ आहे, नक्की ट्राय करा. आणि तिसरं ठिकाण जे मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे ते आहे खादाडी कट्टा. सकाळी सकाळी या हॉटेलच्या बाजूने जरी गेलात ना तरी सुद्धा मिसळचा घमघमाट सुटलेला असतो, अतिशय सुंदर वास या ठिकाणी येत असतो मिसळचा. आणि तेव्हाच खरं तर इच्छा होते की या ठिकाणी जाऊन मिसळ खाऊया. पण एक एक्स्ट्रा तुम्हाला जर सजेशन द्यायचं झालं तर मिसळसोबत आंबोळी या ठिकाणी मिळते. मिसळ आणि आंबोळी एकदा टेस्ट करून बघा, अतिशय सुंदर लागते. यांनी या मिसळला नाव दिलेलं आहे चटका मिसळ, कारण का ज्यावेळेला तुम्ही मिसळ खाता त्यावेळेला फार तिखटपणा जाणवत नाही, पण थोड्या वेळाने ना एक सुंदर असा पटकन नाही का एक चटका जाणवतो, म्हणजे असं अंगावर शहारे कसे येतात तसं मिसळचा हा जो चटका आहे ना तो आपल्या जिभेला जाणवतो आणि ती चव खूप सुंदर आहे. त्यामुळे खादाडी कट्टाची जी चटका मिसळ आहे ती सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. तर मंडळी, आता मला माहिती आहे की रत्नागिरीमध्ये आणखी प्रसिद्ध मिसळ सुद्धा मिळतात, तर यापुढे मी कोणत्या मिसळ ट्राय केल्या पाहिजेत ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचं सजेशन खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही ज्या कमेंट्स कराल ना त्या ठिकाणी मी जाणार आहे आणि सेकंड पार्ट जो येणार आहे रत्नागिरीतील प्रसिद्ध मिसळ भाग दोन, त्यामध्ये त्या मिसळ नक्की आपण ट्राय करणार आहोत. सो कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.